अनुसरे तो अमर झाला अंतरला संसारा. न देखती गर्भवास कधी दास विष्णूचे. विसंभेना माता बाळा तैसा लळा पाळावा. त्रिभुवनी ज्याची सत्ता तो रक्षिता जालिया. जो हरिचरणाशी अनुसरून राहतो तो अमर होऊन त्याचे संसार बंधन तुटते. विष्णुदासांना कधी पुनर्जन्म म्हणजे गर्भवास नसते. ज्याप्रमाणे माता बाळाला विसंबत नाही त्याचप्रमाणे देव भक्तांचे लाड पुरवतो. म्हणजे ज्याप्रमाणे छोट्या बाळाला त्याची आई कधीच सोडून जात नाही, नेहमीच छोट्या बाळासोबत असते, त्याचप्रमाणे तुमचे लाडसुद्धा देव पुरवतो जर तुम्ही पूर्ण भक्तिभावाने नामस्मरण करत असाल तर. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याची त्रिभुवनात सत्ता आहे असा भगवंत त्याच्या भक्ताचे नेहमीच रक्षण करतो.